माती माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपला नर्मदा परिक्रमेचा तिसरा दिवस. नर्मदे हर. आणि या तिसऱ्या दिवशी आपण रावेरखेडा पेशवा बाजीराव यांच्या समाधीपासून निघून बकवाना, मर्दाना, त्याच्यानंतर नगाव आणि आता संत सियाराम बाबा आश्रम या ठिकाणी आलेलो आहोत. मा नर्मदेच्या कृपेनं आपण साधारणतः अकरा वाजता आश्रमामध्ये पोहोचलेलो आहोत. आपण आजचा जो हा प्रवास केलाय तो साधारणपणे पंधरा किलोमीटरच्या आसपास आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला पुढे पाहायला मिळेल, म्हणून आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा ही आपल्याला विनंती. आणि भटियान बुजुर्ग भटियान बुजुर्ग येथे आपण आता आलेलो आहोत. नर्मदा माईच्या किनारी भटियान बुजुर्ग बुजुर्ग आपल्याकडे जसं खुर्द आणि बुजुर्ग असतं तसं हे भटियान बुजुर्ग म्हणजे मोठं, खुर्द आणि बुजुर्ग, बुजुर्ग आणि छोटा, असं बुजुर्ग म्हणजे मोठा आणि छोटा, अशा ह्या दोन गोष्टी आहेत. तर आपण हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्याला आजच्या दिवसाचं दुपारपर्यंतची सगळी क्षणचित्रे, आपण कुठून कुठून कसा कसा प्रवास केला त्या संदर्भातली सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. नक्षत्राश्रम, ग्राम रावेरखेडी हा आश्रम आहे आणि आता इथून आम्ही मार्गस्थ होणार आहोत पेशवा बाजीराव यांच्या समाधीस्थळाकडे.
नक्षत्र आहे. इथून आता साधा रस्ता आहे. साध्या रस्त्याने आपण निघालेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. रोज वेगवेगळी लोक, वेगवेगळे परिक्रमावासी आपल्याला भेटत असतात. रस्त्याने अनेक परिक्रमावासी चाललेले आहेत, ते आपल्याला भेटत असतात आणि त्यांच्याबरोबर आपण ही परिक्रमा करणार आहोत, करत आहोत. आजचा हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशीचे सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आपण निघालेलो आहोत. रावेरखेडी पेशवा बाजीराव यांच्या समाधी स्थळाकडे आपण आता त्यांना भेट द्यायला जाणार आहोत. नर्मदे हर. समाधी बाजीराव पेशवा प्रथम, रावरखेडी. हे रावरखेडी नावाचं नर्मदेच्या काठावर असलेलं गाव आहे आणि इथं आपल्या श्रीमंत बाजीराव पेशवे यांची समाधी आहे. आपण पुढे पाहणार आहोत समाधीस्थळ. तोपर्यंत नर्मदे हर. हा आहे रावरखेडचा किल्ला. आपण आता जो समोर पाहत आहोत तो रावरखेडीचा किल्ला आहे. याबद्दलचा इतिहास ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये इतिहास कमेंट करा. धन्यवाद. हा रस्ता जातोय श्रीमंत बाजीराव पेशवा यांच्या समाधीकडे. हा व्हिडिओ थोडासा डिटेल बनवलेला आहे, म्हणून व्हिडिओ पाहत राहा. ये पे क्या हो समाधि स्थल कहाँ पे आगे?
तर आपण आलेलो आहोत आता श्रीमंत बाजीराव पेशवा समाधी स्थळावर, ज्यांनी फक्त एकवीस वर्षामध्ये अटक ते कटक ही मराठ्यांचं राज्य अटक ते कटक एवढं वाढवलं, त्या श्रीमंत बाजीराव पेशवे यांचं हे समाधीस्थळ. बाजीराव प्रथम सन सतरा सौ अठरा ऑगस्ट सतरा सौ से अठ्ठावीस एप्रिल सतरा सौ चाळीस, म्हणजे फक्त चाळीस वर्ष एक्केचाळीस वर्ष मिळाली त्यांना. दुसऱ्या वर्षी जे स्वतः पेशवा झाले आणि फक्त एकवीस वर्ष ज्यांनी युद्ध केली ते श्रीमंत बाजीराव पेशवे यांचे हे समाधीस्थळ आहे. समाधीस्थळाची कशी दुरवस्था आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. मराठ्यांचा इतिहास ज्यांनी पूर्ण भारताला दाखवला, मराठा साम्राज्य ज्यांनी पूर्ण भारताला दाखवलं, त्या श्रीमंत बाजीराव पेशव्यांची ही आहे समाधी. इथं कुलूप असल्यामुळे आपल्याला मी दाखवू शकत नाही, परंतु ती जी समोर दिसते ती श्रीमंत बाजीराव पेशव्यांची समाधी. तर ह्या बाजीराव पेशव्यांच्या समाधीपासून आपल्याला एकदम जवळूनच पगदंडी म्हणजेच आपण जी पायवाट म्हणतो तसा मार्ग आहे. आणि हे जे निशाण दिसतंय अशा छोट्या छोट्या निशाण केलेले असतात ज्याच्यावरून आपल्याला पुढे जायचं असतं. पहा आता अचानक आपण बाजीराव पेशव्यांची समाधी आणि ही पायवाट, त्या पायवाटेने आपण आता निघालोय परिक्रमा करायला. आज तिसरा दिवस आणि सकाळी साडेसहाला आपण सुरुवात केलेली आहे.
तर असा प्रश्न होतो. तर दोन रस्ते, हा एक इकडे गेलाय, हा एक इकडे गेलाय. तर आपण शोधणार कसं, हा रस्ता की हा रस्ता? मग शोधायचा असेल तर थोडंसं आजूबाजूला पाहिजे. आजूबाजूला पाहिलं, हे पहा इथं हे चिन्ह बांधलेले आहेत, याचा अर्थ हा परिक्रमा मार्ग आहे आणि त्या मार्गाने आपल्याला पुढे जायचं. आता आपण नर्मदाबाईच्या पात्रात पात्रातून रस्ता असेल असं ह्या तीन दिवसाच्या मला अनुभवावरून कळत आहे की आता आपण नदीमध्ये नर्मदा मैयामध्ये खाली उतरणार आहोत आणि तिकडून पैदल मार्ग असणार आहे. व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश, माझी परिक्रमा तर सुरू आहेच, परंतु आपण जो व्हिडिओ पाहत आहे त्या व्हिडिओमधून आपण प्रेरणा घ्यावी परिक्रमेला येण्यासाठी आणि तुम्हालाही गर्भ असल्या परिक्रमेचा आनंद घेता यावा. सगळ्यांनाच परिक्रमेला यायला शक्य नाही, म्हणून आपण सर्वांना ही उपलब्ध करून देतोय रेकॉर्डिंग करून. मला त्याच्यामध्ये काय जास्त माझा वेळही जात नाही आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला हे संपूर्ण यात्रा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. म्हणून आपण माती माऊली यूट्यूब चॅनलवरील सर्व व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवा, SHARE करा जास्तीत जास्त. काही नाव चाललेली, खूप सुंदर नजारा असतो सकाळी सकाळी आला नदीवर. नर्मदा मैया इथं पात्र माझ्या मते कमीत कमी नजर पोचत नाही अशी एवढं मोठं पात्र आहे. दोन किलोमीटरच्या आसपास पात्र असेल. मोठी ही नर्मदा मैया. आज आपल्याला सूर्यदर्शन होईल. आणि आता आपण ते तुम्हाला पुढे थोडे थोडे दिसत असेल सफेद, इथून दिसतच नसेल ते परिक्रमावासी चाललेले आहेत. नर्मदे हर.
माझ्या समवेत चाललेले चौधरी कुटुंबीय हे पण पुण्यावरून आलेले आहेत. वय वर्ष पासष्ट आहे चौधरींचं, तरी तरुणाला लाजवेल अशा जोशामध्ये ते परिक्रमामध्ये चालतात. नर्मदे हर. आणि हा गावच्या बाजूचा आपण ज्याला पांदी म्हणतो तसा रस्ता आहे. आता समोर एक गाव लागणार आहे. गाव लागल्यानंतर मी तुम्हाला त्याची संपूर्ण व्हिडिओ गावची दाखवणार आहे. नर्मदे हर. तर आपण आता सकाळी साडेसात वाजता बकावमध्ये आलो आहे आणि हे शेतकरी आपले बैलगाडी घेऊन चाललेले आहेत. बैलगाडी लेके जा रहे. हाँ, क्या करेंगे? बकर. हाँ हाँ, चने चने बोएंगे. हाँ, देसी चना. ओके. हां, डॉलर डॉलर जातीचा चणा ते शेतामध्ये घेणार आहे असं सांगतात. नर्मदे हर, नर्मदे हर. आता मी याला चॉकलेट देतो. नावाचं गाव लागलेलं आहे आणि इथं सीताराम नर्मदेश्वर शिवलिंग हे प्रसिद्ध शिवलिंग इथं आहे. नर्मदे हर. आणि आता आपण पक्की सडक, पक्क्या सडकेला आलेलो आहोत. नर्मदे हर. चे काही लोक गप्पा मारतात. आपण जसं सकाळी सकाळी गप्पा मारतो तसे हे लोक सकाळी गप्पा मारतात. किस विषय में बात कर रहे थे आप अभी?
ये भाई बोल रहा
डंडा.
सरकार की बात है,
है
हाँ
नोटबंदी हुई तब से पूरा पटिया लाल कर दिया है।
सरकार से परेशान है। क्या सरकार से परेशान है?
हाँ, वो सब जगह यही है. महाराष्ट्र में भी हम यही चर्चा करते हैं. जो चर्चा यहाँ पर चालू है, जो राजनीतिक के लोग हैं उन्होंने सब वाट लगा दिया, ऐसा ही कहना है.
फसल का भाव नहीं मिल रहा है,
फसल का भाव नहीं मिल रहा है, कपास को भाव नहीं है.
कोई सी फसल का भाव नहीं है।
डीपी यूरिया नहीं मिल रहा है,
कौन से भी
सोयाबीन तीन हजार रुपये बिक रहा है।
सोयाबीन तीन हजार रुपये बिक रहा है ना,
मक्का एक हजार से पंद्रह सौ रुपये बिक रहा है,
मक्का पंद्रह सौ रुपये बिक रहा है.
एक हजार से पंद्रह सौ।
देखो सब जगह पूरे हिंदुस्तान में यही है किसान की हालात.
किसान की हालत है, खेत साफ करने के लिए पैसा नहीं इकट्ठा होता फसल में, बाकी खर्चा तो बहुत बात है।
हम्म हाँ, और खाद की बोरी कितने में आती है एक?
खाद की बोरी तो दो हजार चौदह के पहले आ रही थी चार सौ रुपये में, अब आ रही है चौदह सौ रुपये में।
हाँ, दस छब्बीस छब्बीस है ना, दस छब्बीस छब्बीस कितने में आता है? वो तो सोलह सौ में आता है महाराष्ट्र में.
वो तो सोलह सौ।
डी ए पी अठारह सौ,
डी ए पी अठारह सौ, हाँ, अठारह सेहेचाळीस डी ए पी, अठारह सेहेचाळीस ना डी ए पी.
तो डालना नहीं है. दे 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 दो.
वो कितने में आता है डी ए पी?
डी ए पी अठारह सौ,
डीएपी आ रहा है अठारह सौ में.
अठारह अठारह सेहेचाळीस ना? हम्म,
पोटाश सत्रह सौ,
सत्रह सौ. महाधन का आता है इधर गोनी ना? कौन सा गोनी आता है महाधन?
सब सब महाजन का जो आता है सभी आता है।
महाधन का ज्यादा चलता है?
नहीं, महाजन नहीं चलता।
नहीं चलता.
किसान.
खेतान.
इधर तो सरकार को जो अटेची दे रहा है उसका चलता है,
<laughs> अच्छा, ये म- पूरे कांग्रेसी लगते हैं. <laughs>
नहीं नहीं, कांग्रेसी नहीं है, हम तो किसान हैं,
नहीं कांग्रेस का चल रहा है तो कट
हाँ.
कांग्रेस
है ना. किसान का
हाँ,
बीजेपी से कोई लेना देना नहीं है।
कोई सरकार नहीं होता है, है ना.
बराबर.
किसान उसकी मेहनत करता है, है ना.
हाँ हाँ.
वो कोई सी भी सरकार आए, किसान को अगर कम दाम में कोई सा भी मूल्य से मिलेगा तो उसके लिए सभी सरकार अच्छी है.
हम्म. अभी ज़्यादा बात हो जाएगी, लेकिन आपका आपके जो मुख्यमंत्री थे, अभी केंद्र में फिलहाल कृषि मंत्री है ना शिवराज सिंह चौहान, तो उन्होंने कुछ किया नहीं अपने लिए खेत?
जी जी.
यह है ना, वो बोल के गए हैं जब मुख्यमंत्री पद छोड़ा था उस दिन की किसान की मिट्टी बिकवा देंगे, वो बिकेगी नहीं तब तक छोड़ेंगे नहीं।
अच्छा,
वो
ये डालू क्या मैं यूट्यूब पे?
डाल दो ना, कोई दिक्कत नहीं है।
ओके, चलेगा, ठीक.
वो बोल के गए हैं, खुला बोला था उन्होंने, किसान की मिट्टी भी बिकवा दूंगा मैं।
नर्मदे हर. ये है जी बकावा, ये है बकावा गांव. थोड़ा बड़ा गांव लगता है नर्मदा माई के किनारे और सभी जगह नर्मदेश नर्मदेश्वर शिवलिंग ये यहाँ का फेमस कुछ है. तो बकावा है और यहाँ पे मूर्ति के कारागिर बहुत लगते हैं. यहाँ से आप शिवलिंग खरीदी कर सकते हैं, गांव के मंदिर हो या अपने घर में रखने के लिए अगर आपको चाहिए तो नर्मदा मैया में जो पत्थर मिलते हैं उन्हीं से बने हुए शिवलिंग यहाँ पर मिलते हैं. और आप यहाँ से बकावा मध्य प्रदेश यहाँ से आप ले सकते हैं. बहुत सारे लोग यहाँ मूर्तिकार दिखते हैं, मूर्ति का कारोबार ज़्यादा चलता है ऐसा दिख रहा है. और यहाँ पर बहुत सारे नर्मदेश्वर मिल रहे हैं. नर्मदे हर.
नर्मदा नर्मदेश्वर मिल रहे हैं सब। नर्मदे हर। गाँव में ये जो माता जी है ये चाय बिस्कुट की सेवा दे रही है, है ना। चाय बिस्कुट की सेवा के घर में से मिल रही है आज। नर्मदे हर। चाय और बिस्कुट दे रहे। सब परिक्रमावासी यहाँ पर बैठ के चाय और बिस्कुट का आनंद ले रहे। नर्मदे हर। और यहाँ से बैलगाड़ी जा रही है। आज हम देख रहे हैं गौशाला के लिए अति उपयुक्त जो हम फेंक देते हैं घर में जो बचा हुआ वो यहाँ ये बक्कावा गांव में कलेक्ट किया जा रहा है। और ऐसा जुगाड़ बनाया है, गाड़ी बनाया, उसमें सब जो हम बचा हुआ अपना जो भी है वो गौ के लिए दान करना सुबह सुबह यहाँ दिख रहा है। हर भारत के हर गांव में ऐसा अगर हो तो एक पूरी गौशाला चल सकती है। यहाँ पे स्पीकर लगा हुआ है और ये पूरे गांव में घूमती है गाड़ी। तो जो भी है अपने पास वो गौ के लिए अपन दे सकते हैं। धन्यवाद। नर्मदा मैया के किनारे जय श्री राम मंदिर, रेवा गुर्जर समाज बकावा, और बुजुर्ग लोग बैठे हैं। वही गाड़ी है, बुजुर्ग लोग बैठे हैं, अंदर माताजी बैठे हैं। चालत असताना ह्या केळीच्या बागेच्या कडेला आम्ही थांबलो. या मुलांनी आम्हाला थांबवलेलं आहे आणि हे दहा रुपयाला तीन केळं देतात आहे. मस्त झाडावर पिकलेली दहा रुपयाला तीन केळं.
नहीं, पूरा केले खा लो.
हे पुरा केळं दहा रुपयाला आहेत, परंतु आम्ही दहा रुपये देऊन एक एक केळ घेतोय. ठीक आहे, घेतो मी.
हाँ हाँ बराबर, क्योंकि वो मैया के किनारे रहते ना, इसलिए ऐसा.
नाही, हे आपल्याला लागलेलं आहे छोटंसं खेडं, मर्दाना.
आपकी जो भाषा इसको क्या बोलते हैं?
मर्दाना
निमाड़ी.
निमाड़ी बोलता है लोग यहाँ पे, निमाड़ी.
हम्म. ये जो है निमाड़ी बोलते हैं, ऐसा बोलते भाभी.
मिलतो खाली खाली
नर्मदे हर मैया, नर्मदे हर. कांद्याची लागवड चालू आहे. लांब दूरवर काही महिला मंडळी कांद्याची लागवड करत आहेत आणि खूप केळीची बाग आहेत. आत्ताच खूप केळी खायला मिळाली फुकट, झाडावर पिकलेली केळी. हे पहा तिकडं कांद्याची लागवड चालली. आपण पाहतो की नर्मदा परिक्रमा करत असताना वेगवेगळ्या खेड्यांमध्ये बालभोग असेल, चहाची सेवा असेल किंवा भोजन प्रसादी असेल, हे सगळं मिळतं. असंच एक ठिकाण आता आम्हाला इथं मिळालेलं आहे. त्यामध्ये चहाची सेवा, थोडंसं बालभोगची सेवा. नर्मदे हर, नर्मदे हर. तर थोडी बालभोगची सेवा या ठिकाणी सुरू आहे. नर्मदे हर. बालभोग देतात.
उंदराचा शूटिंग
हां, घेतो ना. हम्म. श्री बिलभटदेव ग्राम मर्दाना इथं आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि चने की सेवा सुरू आहे. चना चना. नर्मदे हर, नर्मदे हर. ये मिला है चना बालभोग में चना. परिक्रमावासियांसाठी खूप सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पहा, आता ज्यावेळेस आपण असं उन्हामधून येतो, हे खूप मस्त चिंचेचं झाड आहे, इकडे केळीचं शेत आहे, इथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जल ही जीवन आहे असं लिहिलं त्याच्यावर. आणि श्री बा श्री भिलट मंदिर आणि पाही पूर्ण अशी केळीची शेती आणि इथं मंदिर आहे, नागदेवता मंदिर.
नागदेवतेचं मंदिर आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा मंदिरं असतात. तसंच एक रस्त्यावरच मंदिर बनलेलं आहे. आपल्याकडं म्हसोबाचे मंदिर असे असतात रस्त्यावर, तशी इथं हे मंदिर आहे. चला पुढे निघायचं. नर्मदे हर. साधारणतः आश्रमांमध्ये जेवणाची सोय अशी केलेली असते. पंक्ती सुरू असतात आणि आपण येऊन आपली थाळी घेऊन जेवण करून घ्यायचं. साधारणतः अकरा ते एक या वेळेमध्ये जेवणाची वेळ आहे आणि त्या वेळेमध्ये आपल्याला जेवण मिळून जातं. आणि त्या अगोदर बालभोग मिळतो रस्त्यामध्ये. अशा प्रकारे कढी, भात, डाळ, पुरी असं जेवण असतं. रोज वेगवेगळं जेवण असतं. मस्त पोट भरून खातात लोक प्रसाद. नर्मदे हर. नर्मदे हर. छान पंक्ती चालू आहेत आणि तिकडून घ्यायचं आणि डायरेक्ट जेवायला बसायचं असं आहे. नर्मदे हर.